आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रत्नागिरी जिल्ह्यात जयगड इथं झालेल्या वायुगळती प्रकरणाच्या चौकशीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. दोषींवर कडक कारवाई करणार, आमदार उदय सामंत यांची माहिती. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत हिंगोली जिल्ह्यातल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात आरोग्य शिबिराचं आयोजन. सरकारी योजनांअंतर्गत केल्या जाणार मोफत शस्त्रक्रिया. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या निवड झालेल्या त्र्याहत्तरपैकी सत्तर ग्रामपंचायती झाल्या क्षयरोगमुक्त. संपूर्ण जिल्हा क्षयरोगमुक्त करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. नवी मुंबईतल्या नेरूळ इथं रुग्णालयांना भेटी देत साथीच्या आजारांबाबत प्रशासनाची पाहणी. अकोला जिल्हाधिकाऱ्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या कल्याणकारी योजनांच्या जिल्ह्यातल्या अंमलबजावणीचा घेतला आढावा. अधिक गतीनं कार्य करण्याचे दिले प्रशासनाला निर्देश. पुणे जिल्हा परिषदेच्या वतीनं दौंड इथं झालेल्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा धनुर्विद्या स्पर्धेत एकोणीस वर्षांखालील मुलींमध्ये निर्वा पटेल ठरली सुवर्णपदकाची मानकरी. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त कार्यशाळेचं आयोजन. मान्यवरांनी उपस्थितांना केलं मार्गदर्शन. नाशिक इथल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा महिला सक्षमीकरणासाठी पुण्यातील महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेसोबत सामंजस्य करार. आणि वाशिमच्या मालेगाव तालुक्यात आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत विविध जनजागृती उपक्रमांचं आयोजन. आरोग्य, पोषण, कृषी, शिक्षण आणि मूलभूत पायाभूत सुविधा क्षेत्रांबाबत नागरिकांमध्ये जनजागृती. राज्यात.